कोणाच्या बापाची रेल्वे आमच्या हक्काची नाही, कोणाच्या बापाची. कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. रेल्वे कृती समितीचा विजय असो. रेल्वे कृती समितीचा विजय असो.
अरे कोण म्हणतं देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतं देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
रेल्वे आमच्या हक्का हक्काची
नाही, कुणाच्या बापाची.
अकोले तालुका रेल्वे कृती समितीचा अकोले तालुका रेल्वे कृती समिती.
विजय असो.
नाशिक पुणे हायस्पीड रेल्वेचा मार्ग बदलून तो अहिल्यानगर शिर्डी असा वळवल्याने आता संगमनेर पाठोपाठ अकोलेकरही आक्रमक झाले आहेत. लोकसभेत रेल्वे मंत्र्यांनी नारायणगावच्या जीएमआरटीचे कारण देत मार्ग बदलल्याची घोषणा करताच अकोल्यात संतापाची लाट उसळली आहे. विशेष म्हणजे वर्षभरापूर्वीच नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे मार्गाचा सर्वे होऊन भूसंपादनही सुरू झाले होते. मात्र अचानक मार्ग बदलल्याने अकोलेकरांनी आर या पारच्या लढ्याचा निर्धार केला आहे. या अन्यायाविरोधात आज अकोले शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले असून अकोले ते संगमनेर अशी पंचवीस किलोमीटरची भव्य बाईक रॅली काढण्यात येत आहे. सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते या आंदोलनात एकवटले असून प्रशासनाला धारेवर धरण्यासाठी हा मोर्चा संगमनेर प्रांत कार्यालयावर धडकणार असल्याचा इशारा अकोलेकरांनी दिलाय.
कोण म्हणतं देणार नाही, विजय असो.
अरे कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
रेल्वे आमच्या हक्काची
नाही, कुणाच्या बापाची.
अरे रेल्वे आमच्या हक्काची
नाही, कुणाच्या बापाची.
अकोले तालुका रेल्वे कृती समितीचा. संगमनेर चलो संगमनेर,
चलो संगमनेर, चलो संगमनेर,
चलो संगमनेर, चलो संगमनेर.
रेल्वे थांबा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अकोल्यातून रेल्वे शिर्डी पुणे रेल्वे अकोल्यातून गेलीच पाहिजे, शिर्डी पुणे हायस्पीड रेल्वे अकोल्यातून गेलीच पाहिजे. नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे अकोल्यातून गेलीच पाहिजे.
पंचवीस किलोमीटरचा प्रवास करून अकोलेकर आज संगमनेर प्रांत कार्यालयावर उतरत आहेत. सर्वपक्षीय लढा असल्यामुळे सगळ्या पक्षाचे नेते, कार्यकर्ते, आमदार, खासदार सर्वांचा एक प्रकारे पाठिंबा मिळतोय. त्याच्यामुळे जर सरकारने दखल घेतली नाही तर सिन्नर, अकोले, संगमनेर, जुन्नर या सर्व परिसरातील खासदार आणि आमदार या सगळ्यांची एकोणावीस तारखेला आम्ही बैठक बोलवतोय. त्याच्यामध्ये विचारविनिमय होईल आणि वेळ पडली आणि सरकारने जर याची मागणी मान्य केली नाही तर चाकण, जिथे अगोदरच प्रचंड ट्रॅफिक असतं, दोन दोन तास तिथल्या औद्योगिक क्षेत्रामुळे लोकांना अडकून राहावं लागतं, उद्रेकाचा तो बिंदू आहे, त्या ठिकाणी प्रचंड मोठा व्हेकल मार्च काढून बेमुदतपणाने चाकणचं झाकण हे आम्ही कायमस्वरूपी दाबून टाकू, बंद करू, बेमुदत रास्ता रोको तिथून सुरू करू आणि सरकारला सांगू की तुम्हाला ज्या मार्गाने रेल्वे न्यायची आहे त्याच मार्गाने तुम्ही हे संपूर्ण ट्रॅफिक न्या. सबंधपणाने नाशिक आणि पुणे हा कंपल्सरी जो काही मार्ग आहे तो बेमुदत बंद करण्याची भूमिका आम्हाला घ्यावी लागेल. त्या बाबतीचं नियोजन आम्ही करतो आहोत. सरकारने जनतेच्या भावनांशी आणि विकासाशी खेळू नये आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात. दोन मागण्या आहेत. एक तर नाशिक पुणे हायवे रेल्वे मार्ग तो अकोल्याला थांबा देत पूर्वीप्रमाणे करावा आणि दुसरी मागणी आमची आहे शिर्डी अकोले शहापूर हा रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण करून तो मान्य करावं. नाही केलं तर चाकणचं झाकण सर्वपक्षीय लोकांना घेऊन बेमुदत झाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तिथलं नाक दाबून सरकारला आम्ही बोलायला भाग पाडल्याशिवाय राहणार नाही.
रेल्वे आहे की ज्या वेळेस खऱ्या अर्थाने रेल्वेला मंजुरी मिळाली आणि पुणे नाशिक हायस्पीड ही अकोले मार्गे ज्यावेळेस बातमी आली त्यावेळेस प्रचंड मोठं आनंदोत्सव या अकोलेकरांनी आणि संगमनेरकरांनी केला. खऱ्या अर्थाने हा रेल्वे मार्ग प ज्यावेळेस सर्वे झाला आणि ज्यावेळेस अलाइनमेंट फायनल केली गेली, खूप कुण कुठलाही त्याच्यामध्ये राजकीय नव्हतं, ही सगळी टेक्निकल लोकांनी बसवलेली अलाइनमेंट होती. ह्याच्यामध्ये कोणावरती अन्याय होत नव्हता, ना सिन्नरवर अन्याय, ना अकोल्यावर अन्याय, ना संगमनेरवर अन्याय, ना जुन्नरवर अन्याय, मंचरपर्यंत पुण्यापर्यंत कुठे अन्याय नव्हता. परंतु ज्या पद्धतीनं ह्या अलाइनमेंटमध्ये गेल्या तीन वर्षामध्ये सातत्याने बदल होत गेले आणि सरकारचं प्रचंड मोठं नुकसान ह्या अलाइनमेंट बदलामध्ये, भूसंपादनामध्ये साधारणतः तीनशे सोळा कोटी रुपये खर्च करून सुद्धा हा मार्ग पुन्हा पुणे ते शिर्डी असा अलाइनमेंट चेंज करण्यात आली. आणि म्हणून खऱ्या अर्थाने अकोलेकरांना याचा प्रश्न पडलाय नक्की हे जनतेसाठी चाललंय की कोणाच्या एक पर्टिक्युलर कोणासाठी ही रेल्वे चालली. आज अकोलेकरांना हे फिजिबल वाटत नाहीये का शिर्डीला रेल्वे आहे, श्रीरामपूरला रेल्वे आहे, अहिल्यानगरला रेल्वे आहे आणि ही सगळी मेट्रो सिटी जोडण्याचं काम ज्या रेल्वेला करायचं आहे अकोले संगमनेर आणि हा जो कॉरिडॉर आहे, ट्रायंगल जो आहे पुण्याला मेट्रो सिटीला जे जोडायचं काम आहे अकोले तालुक्याला आणि संगमनेरला जोडाय जोडण्यासाठी हा खूप महत्त्वाचा मार्ग होता आणि म्हणून ह्याचं कारण असे आणि याचे फायदे असे की अकोला तालुका हा काय अतिदुर्गम आणि अतिवृष्टीचा भाग आहे, त्यामुळे इथे कमी रोजगार, कमी शेती पिकणारा म्हणून हा तालुका आहे. इथल्या रोज इथल्या मजूर इथल्या युवकांच्या हाताला काम नाही आणि म्हणून I T park develop झाला आहे पुण्याला, चाकणला I T park develop झाला आहे, नाशिकला I T park develop झाला आहे. इथली अल्पभूधारक शेतकरी आपल्या मुलांना शिकवतात. एवढी मोठी व्यवस्था नाही आहे त्यांच्याकडे आज की एक कोटीचं घर घेऊन त्यांच्या मुलांसाठी तिथं ते शिक्षणाची व्यवस्था करू शकतात, त्यांना नोकरी देऊ शकतात. हे होणार नाही आणि म्हणून दोन तासाच्या आत माझा मुलगा पुण्याला कसा पोहोचेल, एक तासाच्या आत नाशिकला कसा पोहोचेल आणि पुन्हा आपल्या कुटुंबामध्ये आपल्या वडिलांना आपल्या कुटुंबाला साथ देण्यासाठी किंवा मदत करण्यासाठी परत कसा येईल, यासाठी हा मेट्रो रेल्वे खूप महत्त्वाचा होता. हा रे रेल्वे खूप महत्त्वाची होती. पण सरकारने खऱ्या अर्थाने जो उपेक्षित तालुका राहिला, जो कायम विकासापासून दूर राहिलेला तालुक्यावरती खऱ्या अर्थाने अन्याय करताना दिसता दिसत आहे. म्हणून आमचं राज्यकर्त्यांना महत्त्व आहे, आमचं पालकत्वांना महत्त्व आहे की तुम्ही हा अन्याय करू नका, अकोल्याच्या जनतेच्या भावनेशी खेळू नका. अकोले तालुका कायम काही ना काही देणार आहे. आज पर्यटनाची दिशा असेल, उद्या पाणी असेल, निर्मिती आम्ही करतो आणि त्याचा उपभोग हा सगळा संगमनेर असेल, राहता असेल, ह्या भागामध्ये त्याची ख खऱ्या अर्थाने सु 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 सुजलाम करण्याचं काम अकोलेकरांनी केलं. पण अकोलेकरांच्या मनामध्ये कधी किंतु परंतु नाही, कधी कोणाविषयी द्वेष नाही, परंतु आमच्या हक्काचं, आमची मिरची भाकर जशी असे तशी आमची रेल्वे आहे. ह्या रेल्वेसाठी तुम्ही आमच्यावरती अन्याय करू नका, ही जनभावना खऱ्या अर्थाने अकोलेकरांमध्ये आहे आणि म्हणून अकोलेकर पेटून उठलाय. अकोलेकर खऱ्या अर्थाने पेटून उठून आज प्रांत कार्यालय असेल, उद्या जर हा निर्णय झाला नाही तर अकोलेकर अकोल्याने कायम दाखवलेले, अकोल्याने हक्काने न्यायाने आजपर्यंत जे काही मिळवायचं ते मिळवलेले. मग इथले रुमना मोर्चा असेल, इथले अनेक आंदोलन असेल, इथले उच्चस्तरीय कालवे असतील, हे हे हक्काने आम्ही लढून मिळवलेले. म्हणून सरकारला पुन्हा एकदा आमची विनंती आहे, आमच्या हक्काची रेल्वे अकोल्याच्या भूमीतून गेली पाहिजे, एवढी विनंती आज अकोलेकर करण्यासाठी प्रांत कार्यालयावर जाणार आहे. आणि जर सरकारला जाग आली नाही तर हे आंदोलन सर्व पक्षीय उग्र स्वरूप घेईल आणि सरकारला नक्कीच याची जाग आणून देईल.
अकोले तालुका रेल्वेनं देशाशी जोडला जावा आणि अकोले तालुक्याला न्याय हक्काची रेल्वे मिळावी यासाठीचा हा लढा आहे. आमच्या प्रमुख दोन मागण्या आहेत. पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे जी आहे ती कोणत्याही परिस्थितीत अकोले तालुक्याच्या हद्दीतूनच गेली पाहिजे आणि अकोले तालुक्याच्या हद्दीमध्ये तिला एक थांबा असला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. तसं त्याचबरोबर आमची दुसरी एक प्रमुख मागणी आहे ती म्हणजे शहापूर ते शिर्डी ही अकोले तालुक्यातून जाणारी एक नवीन रेल्वे, नवा रेल्वे मार्ग हा अस्तित्वात आला पाहिजे, ही आमची खूप वर्षांची मागणी आहे. खरं तर राजकीय इच्छाशक्तीचा अभाव हेच आमच्यावरच्या अन्यायाचं मूळ आहे. अकोले तालुक्यानं सदैव अन्याय सहन केला आहे, पण आता आमची नवी पिढी कोणत्याही परिस्थितीत हा अन्याय सहन करणार नाही आणि आमची हक्काची जी रेल्वे आहे ती मिळवल्याशिवाय थांबणार नाही. कारण रेल्वे मिळाली नाही तर आमच्या भावी पिढ्या आम्हाला माफ करणार नाहीत.
खरं म्हणजे अकोलेकरांचा कोणताही प्रश्न असेल तर तो आंदोलनाशिवाय सुटत नाही. ही गेली अनेक वर्षाची परंपरा आहे. सरकार असो अगर सरकारच्या बाजूचे असो निर्णय, अगर सरकारच्या विरोधातले असो, हे आम्हाला प्रत्येक निर्णय आम्हाला आंदोलन करूनच घ्यावा लागतो. आणि हाही निर्णय रेल्वेच्या संदर्भातला जो निर्णय आहे हा देखील आम्हाला आंदोलनाच्याच मार्गातून मिळवावा लागणार आहे. गेले आठ दिवसापासून तालुक्यातील संपूर्ण कार्यकर्ते, सर्वपक्षीय कार्यकर्ते ह्या आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. खरं म्हणजे आंदोलन कर करण्याची वेळ काय येते तर शासनसुद्धा काय करतं, शासन निर्णय घेताना परिपक्व निर्णय घेत नाही किंवा समाज.
नाही, हे आ- हे आजचं आंदोलन नेमकं तुमचं कशासाठी?
हां, आजचं जे आंदोलन आहे ही नाशिक पुन्हा जाणारी जी शिर्डी आहे, रेल्वे आहे, ही शिर्डी मार्गे जी जा नेण्याचा प्रयत्न चालू आहे त्याच्या विरोधात खऱ्या अर्थानं आमचं हे आंदोलन आहे. जो पूर्वीचा सर्वे झाला, जो पहिला सर्वे झाला त्या सर्वेप्रमाणेच ही रेल्वे गेली पाहिजे, ही आमची अकोलेकरांची भूमिका आहे. खरं म्हणजे हे सर्व करीत असताना खेद एका गोष्टीचा वाटतो का ज्या ज्याच्या हातात सत्ता आहे त्यानं त्या सत्तेचा वापर करायचा आणि आपल्या पद्धतीनं निर्णय फिरवायची अशी या राज्याची भूमिका दिसते. पहिल्यांदा जो निर्णय झाला त्यावेळेला आम्ही देवठाण आमचं स्टॉप येत होता, परंतु पूर्वेकडच्या मंडळींनी त्यांचा सत्तेचा वापर केला आणि तो सर्वे बदलला आणि तो संगमनेर मार्गे बाजूने नेला. त्याच्यानंतर आता पुन्हा सत्तांतर झालं, सत्ता बदलली, रेल्वे शिर्डीच्या बाजूने गेली. कोपरगाव राहता मार्गे राहुरी मार्गे गेलेली रेल्वे पहिली आहेच, त्या ठिकाणी विमानतळ झालंय. विकासाच्या दृष्टीनं सर्व पावलं त्या भागातल्या लोकांच्या दृष्टीनं उचलले गेलीत. वंचित राहिलेला खऱ्या अर्थानं रेल्वे लाईनपासून वंचित राहिलेला जो भाग असेल तर तो सिन्नर तालुका असेल, अकोले तालुका असेल, जुन्नर तालुका असेल, ही तालुके निश्चितच विकासापासून वंचित राहिलेली आहेत आणि म्हणून रेल्वे मार्ग हा अकोले तालुक्यातूनच गेला पाहिजे ही प्रामुख्यानं आमची सर्वांची भूमिका आहे.
अकोल्यात रेल्वे आलीच पाहिजे, आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
रेल्वे आमच्या हक्काची, रेल्वे कृती समितीचा, रेल्वे कृती समितीचा.